आवटेवाडी तालुका श्रीगोंदा या ठिकाणी तलावावरील पाणी वापर संस्थेचे संचालक मंडळाच्या आर्थिक तडजोडीनं चाललेला अनधिकृत पाणी उपसा बंद करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना राजेंद्र संपत औटी यांच्या समवेत धनंजय औटी, निवृत्ती खेतमाळीस, दिलीप औटी, बबन औटी हे शेतकरी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटलं आहे की औटेवाडी तलावामध्ये पाणी वापर संस्था अस्तित्वात असून परंतु पाणी वापर संस्थेचे संचालक मंडळ बेकायदा अनधिकृत लोकांना आर्थिक तडजोड करून मोटरी बसवण्याच्या मदत करत असल्यानं या ठिकाणी पाणी वापर संस्थेचे अधिकृत सभासदांना पाण्यावाचून वंचित राहावं लागत आहे. या ठिकाणी संचालक मंडळाच्या वरदहस्ताने पाणी वाटप संस्थेचे अधिकृत सभासद नसताना अनधिकृत मोटारींना बेकायदा पाणी उपसा करण्यात येत आहे. तरी या अनधिकृत मोटारींना तलावावर पाणी वाटप संस्थेचे सभासद नसताना वीज कनेक्शन कसे काय देण्यात आले याबाबत तातडीनं चौकशी करून बेकायदेशीरपणे पाणी उपसा करणाऱ्या मोटारीचे वीज कनेक्शन बंद करून बेकायदा पाणी उपसा करणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
दिलीप तुळशीराम आवटे, राहणार आवटेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. विषय आहे आवटेवाडी तलाव लघु पाटबंधारे तलावावरती काळ भैरवनाथ पाणी वापर संस्था असून ती गैरकारभार करत आहेत. गैरकारभार म्हणजे अनधिकृत लोकांना पाणी विकतात, तडजोडी करून पाणी विकतात. ते सभासद नसताना त्यांना वीज कनेक्शन वीज कनेक्शन बी घेतले आहे. महावितरणकडे अनधिकृत डी पी I उभा केलेला आहेत. तसेच वेळोवेळी आम्ही उपोषणे केले, तक्रारी केल्या. शे पुणे सिंचन भवन पुणे या ठिकाणी आम्ही उपोषण केलं. श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोरही उपोषण केलं आणि आज शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहोत. वे या अनधिकृत स अनधिकृत पाणी उपसा करणाऱ्या शेतकऱ्यांवर कारवाई व्हावी तोपर्यंत आम्ही उपोषण बसणार आहोत.
येथील रहिवासी आहे. आवटेवाडी येथे लघुपाट बंदरे तलावाच तलाव आहे. या तलावावरती पाणी वापर संस्था स्थापन झालेली आहे, परंतु हे पाणी वापर संस्थेचे पदाधिकारी, संचालक मंडळ, सचिव हे गैरकारभार करतात. सभासदांना सोडून इतर लोकांना बेकायदेशीररित्या पाणी, अनधिकृत लोकांना पाणी विकतात, लाखो रुपयाची तडजोडी करतात, अधिकाऱ्यांनाही पैसे देतात. आम्ही वेळोवेळी पुणे येथील सिंचन भवन येथील अधिकाऱ्यांना भेटलो, उपोषणं केले, श्रीगोंदा येथील अधिकाऱ्यांना निवेदनं दिले, उपोषण केले, परंतु कारवाई होत नाही. आणि महावितरणने बी अशा अनधिकृत लोकांना पैसे घेऊन आर्थिक तडजोडीने ट्रान्सफॉर्मर दिलेत पाणी उपसायला. सभासद नसताना त्यांना कसे ट्रान्सफॉर्मर दिले, त्यांना कनेक्शन कसं दिलं पाणी उपसायला? आम्ही महावितरण आणि पाटबंधारे विभाग श्रीगोंदा यांना वेळोवेळी निवेदनं देऊन कोणत्याही प्रकारे कारवाई होत नाही. त्यामुळे आज आम्ही तेरा तीन पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करीत आहोत. इथेही कारवाई न झाल्यास यापुढे आम्ही मंत्रालयासमोर आझाद मैदान येथे उपोषण करणार आहोत. तरी कारवाई लवकरात लवकर या पदाधिकाऱ्यांच्या, संचालक मंडळावर आणि या मद संचालक मंडळाला मदत करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांच्या कारवाई व्हावी अशी आमची नम्र विनंती आहे.